टीप नंबर एक, अननसचा शिरा करताना त्याचे तुकडे साखरेत शिजवून मग शिऱ्यात घाला, त्यामुळे आंबटपणा येत नाही. टीप नंबर दोन, लवंगा अस्थमाच्या आजारावर फायदेशीर आहे. तीस मिली पाण्यात सहा लवंगा घेऊन ते पाणी उकळून त्याचा काढा तयार करून मधासोबत दिवसातून तीन वेळा घेतल्याने अस्थमा असलेल्या व्यक्तीला फायदा होतो. टीप नंबर तीन, डाळ शिजवताना त्यात हळदीची पावडर आणि शेंगदाण्याच्या तेलाचे काही थेंब टाका, त्यामुळे डाळ पटकन शिजते आणि स्वाद पण खूप छान वेगळा येतो. टीप नंबर चार, प्रोसेस फूडचं सेवन करणं बंद करा. हे तुमच्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतं. याने केवळ सामान्यच नाही तर वेगवेगळ्या गंभीर समस्याही होऊ शकतात. टीप नंबर पाच, पनीरमध्ये फॅट्स आणि कॅलरीजचे प्रमाण कमी असल्याने वजन कमी होण्यास हे घटक उपयोगी ठरतात. त्याचसोबतच कर्बोदकांच्या कमी प्रमाणामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित राहते. टीप नंबर सहा, मुलतानी मातीचा फेसपॅक. मुलतानी माती पाण्यात भिजवून त्याचे मिश्रण चेहऱ्यावर लावल्याने चेहरा सुंदर दिसू लागतो, तसेच त्वचा देखील तजेलदार होते. टीप नंबर सात, गरम कपडे किंवा उबदार ब्लँकेट जास्त वेळ कपाटात ठेवल्याने कपड्यांचा वास येऊ लागतो. यासाठी कपड्यासोबत रिकाम्या परफ्यूमची बाटली ठेवा आणि जेव्हा तुम्ही कपडे बाहेर काढाल तेव्हा चांगला वास येईल. टीप नंबर आठ, कांदे पोहे करताना कांदा बारीक चिरण्याऐवजी उभा पातळ चिरून टाकला तर पोहे अधिक चविष्ट होतात. तुम्हाला वाटेल की कांदा कसाही चिरला तरी फरक नाही पडत, पण खरंच चवीत फरक पडतो. टोमॅटोचंही असंच आहे, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. टीप नंबर नऊ, टोमॅटो जास्त पिकले असेल तर टोमॅटो थोडा वेळ बर्फाच्या पाण्यात टाका, टोमॅटो आपोआप कडक होतील. टीप नंबर दहा, ज्या लोकांना अशक्तपणा येत असेल तर त्यांच्यामध्ये रक्ताची कमतरता असते, तर त्यांनी आहारात पालक, बीट आणि सलाडचे जास्तीत जास्त सेवन करा. टीप नंबर अकरा, फावल्या वेळेत शेंगदाणे भाजून कूट करून ठेवणे किंवा आले लसणाची पेस्ट करून ठेवा, नारळाची वाटी किसून ठेवा. अशी कामे जर केली ना तर आपला वेळ आणि एनर्जी दोन्हीही वाचतील. टीप नंबर बारा, काळा मसाला वाटण्याची भाजी बनवताना एक किंवा दोन हिरव्या मिरच्या टाका, भाजीची चव स्वादिष्ट लागते. टीप नंबर तेरा, फ्राय पॅनमध्ये डोसे पराठे वारंवार आपण करत असतो तर ते पॅनला चिटकतं, तेव्हा असे पॅन रगडून घासायचे नसल्यास तर पॅनमधील चिकटपणा निघत नाही. अशा वेळेला पॅनमध्ये थोडं मीठ पसरवा आणि हलक्या हाताने घासा, नंतर गरम पाण्याने धुवा, तेलकटपणा निघून जाईल आणि पॅन एकदम चकाचक होईल. टीप नंबर चौदा, महिलांनी नेहमी आपल्या आरोग्याकडे लक्ष दिलंच पाहिजे. त्यासाठी रोज रात्री झोपताना एक ग्लासभर कोमट दूध पिऊन झोपावे, त्यामुळे आपले हाडे नेहमी मजबूत राहतात.
टीप नंबर पंधरा, कोथिंबीर साठवण्यासाठी टिश्यू आणि एअरटाईट कंटेनर वापरावेत. या दोन गोष्टीमुळे कोथिंबीर दोन आठवडे ताजी राहू शकतात. यासाठी सर्वप्रथम कोथिंबीर छान निवडून घ्या आणि नंतर पाण्याने धुवून काढा. यानंतर पाणी सुकेपर्यंत पंख्याखाली किंवा सूर्यप्रकाशात वाळवावी. आता टिश्यूमध्ये गुंडाळून ज्या बॉक्समध्ये तुम्ही ठेवणार आहात ना तर त्या बॉक्समध्ये टिश्यू देखील ठेवावा आणि एका एअरटाईट कंटेनरमध्ये बंद करून ते आपल्या रेफ्रिजरेटरमध्ये ठेवून द्या. छान दोन आठवडे आपले कोथिंबीर छान टिकतील. टीप नंबर सोळा, केवळ चेहराच नाही तर त्वचेची काळजी घेताना मान आणि पाठ यांची स्वच्छताही गरजेची असते. त्यामुळे तुमचे स्किन केअर प्रोडक्ट मानेला लावायला अजिबात विसरू नका. टीप नंबर सतरा, गरम पाण्यासोबत खजूर खाल्ल्याने कफ होण्याची समस्यापासून आपल्याला आराम मिळतो. टीप नंबर अठरा, काकडी खाल्ल्याने आणि काकडीचा रस पिल्याने दारूची नशा उतरते. टीप नंबर एकोणीस, लिंबाचा रस थंड पाण्यात मिसळून पिल्याने मासिक पाळीत वेदनेला आराम मिळतो. टीप नंबर वीस, तोंडामध्ये छाले आले असल्यास केळ्याची पेस्ट आणि मध मिक्स करून खाल्ल्याने आपल्याला आराम मिळतो. टीप नंबर एकवीस, भुईमुगाच्या शेंगाचं सेवन केल्याने हाडे मजबूत होतात. टीप नंबर बावीस, कच्चा लसूण खाल्ल्याने आतड्यांमध्ये असलेले हानिकारक बॅक्टेरिया नष्ट होतात. टीप नंबर तेवीस, पेरूला मीठ लावून सेवन केल्याने पचनक्रिया सुधारते. टीप नंबर चोवीस, काळे मीठ आणि भाजलेले जिरे मिसळून दही खाल्ल्याने दह्याची चव तर वाढतेच पण भूकही वाढण्यास मदत होते. आता तुळशीच्या पानाचे एक ते दोन नाही तर असे भरपूर अनेक आपल्याला फायदे आहेत. चला तर मग पटकन बघू. टीप नंबर पंचवीस, थंडीतल्या त्रासापासून आपलं संरक्षण होतं. रोज सकाळी रिकाम्या पोटी तुळशीची पाने खाल्ल्यावर सर्दी, खोकला, घसा खवखवणे किंवा घसा दुखणे यासारख्या समस्यापासून आपल्याला सुटका मिळते. टीप नंबर सव्वीस, हृदयाचे आरोग्य आपलं छान राहतं. रिकाम्या पोटी तुळशीची पाने खाल्ल्याने हृदयाचे आरोग्य सुधारतं. तसेच तुळशीच्या पानामुळे कोलेस्ट्रॉल आणि रक्तदाब नियंत्रित राहतो, त्यामुळे हृदय नेहमी आपलं सुरक्षित राहतं. टीप नंबर सत्तावीस, पोटाच्या समस्या दूर होतील. तुळशीच्या पानाचे सेवन केल्याने पचनक्रिया सुरळीत राहतेच, पोटाची सूजही कमी होते. तसेच ॲसिडिटी, बद्धकोष्ठता, आंबट ढेकर यासारख्या समस्यापासूनही आपल्याला आराम मिळतो. टीप नंबर अठ्ठावीस, श्वासात दुर्गंधी येत असेल तर तुळशीची पाने नियमित घ्या. यामध्ये आढळणारे गुणधर्म तोंडातील बॅक्टेरिया नष्ट करून श्वासाची दुर्गंधी आपल्याला कमी करतात. टीप नंबर एकोणतीस, त्वचेसाठी तर खूप फायदेशीर आहे. तुळशीच्या पानामध्ये आढळणारे अँटीबॅक्टेरियल अँड अँटीव्हायरल गुणधर्म त्वचेत खोलवर जाऊन ते आपले स्वच्छ करतात. टीप नंबर तेवीस सॉरी टीप नंबर तीस, फावल्या वेळेत शेंगदाणे भाजून कूट करून ठेवा, आले लसणाची पेस्ट करून ठेवा, नारळाची वाटी किसून ठेवा. अशी जर आपण कामे केले ना तर आपलं वेळ आणि एनर्जी दोन्हीही वाचतील. चला तर मग पटकन कमेंट करून सांगा टिप्स कशा वाटल्या आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. See you in next video. Bye bye, take care.